आजाराचे मूळ कारण काय? डॉक्टर संतोष जटाळे यांचे व्याख्यान. आरोग्यरक्षक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नांदेड संचलित आरोग्य होमिओपॅथीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हेनिमन यांच्या 270व्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आला. दिनांक 11 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, नियोजन भवन या ठिकाणी सॅम्युअल हेनिमन यांच्या जयंतीनिमित्त आजाराचे मूळ कारण काय या विषयावर माननीय डॉक्टर संतोष जटाळे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. जगातील आजपर्यंतचे आजार हे 85% ते 90% हे मानसिक आजार आहेत. आजार आला तर तो जाणारच. मनोधैर्य स्वतःची स्वतःला सावरले पाहिजे. आहार, विहार, संगीत, नाते, योगा, व्यायाम, नियम, विचाराचा दृष्टिकोन इत्यादी आजार न येणे. आलाच तर तो जाणारच हे नैसर्गिक नियम आहे. औषध कमी काम करतात, पण या गोष्टीत जास्त काम करतात. आरोग्य दिनानिमित्त आजाराचे मुख्य कारण काय यांचा उलगडा केलेला आहे व समाजापुढे मांडण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आजाराची मेन कारण म्हणजे रिलेशनशिप. ज्यांच्या घरांमध्ये रिलेशन चांगल्यापैकी असेल तर त्यांना आजार होणार नाही, पण ज्यांच्या घरात रिलेशनशिप चांगलं नसेल तर त्यांना आजाराची लक्षणे दिसून येतात. घरातील वातावरण खेळीमेळीचे असले पाहिजे व सर्वांना सोबत मिळून मिसळून राहणे या गोष्टीकडे सातत्याने पाहिले जाते. जर घरामध्ये सुना, मुले हे वडील व आई यांना जर जपत नसेल तर त्यांना एकटी सोडून राहत असेल तर मानसिक संतुलन बिघडून जाते व माणसाची आजाराचे प्रमाण वाढते. त्यामुळे रिलेशनशिप जपणे हे आवश्यक आहे. हे 2500 वर्षांपूर्वी होमिओपॅथी डॉक्टर सॅम्युअल होनिमन यांनी सांगितलेले आहे. या कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर संतोष जटाळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डॉक्टर हंसराज वैद्य, ज्येष्ठ बालरोग तज्ज्ञ व प्रमुख पाहुणे doctor T. A. Mane, doctor Santosh Kumar Swami, doctor Ashok Bongulwar, doctor Deepak Mote, doctor Hemant Ingale, doctor Pramod Kulkarni, doctor Dinesh Suryavanshi इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
बाहेर जेव्हा येतो ते मित्र जोरजोर टाळ्या वाजवतात. सांगा, आनंदी कोण राहील? जो 100% पडला तो आनंदी आहे की जो 60% पडला तो आनंदी आहे? 60% पडलं का? The relationship. तुमच्यासोबत पण तसं तुम्हाला जर मित्र नसेल, isolation is a very dangerous. एकत्र एकटं राहणं हा खूप जीवनातला सर्वात मोठा गुन्हा म्हणतात आणि तिथून आपल्या बिमाऱ्या चालू होतात, कारण की आपल्याला health is the happiness is equal to the health आणि हॅपी जर नसेल तर हॅपीनेस is equal to health सांगितलं WHO आणि हार्वर्ड युनिव्हर्सिटी. जो माणूस आनंदी राहतो तो निरोगी राहू शकतो आणि जो आनंदी राहत नाही त्याला एक बिमारी होणार आहे आणि ते बिमार दिवसेंदिवस वाढत जाणार आणि ते असं रूप घेणार. मग ते रूप तुम्ही बघितलं असेल, क्रॉनिक डिसीज हे असतात, ते बाहेरून कधी आलेले नसतात, ते मधूनच तयार होतात. तर क्रॉनिक डिसीजेस not form झालेले आहेत बाहेरून. कोणते? मलेरिया, टायफॉइड, ते बाहेरून आले आहेत. दात चावला, मलेरिया झाला.
इथपर्यंत हेल्दी होते, पण इथून त्यांना बिमारी सुरू झाली, लक्षात ठेवा, because the breakage of the relationship, the good relationship.
मैं यहाँ तू वहाँ, जिंदगी है कहाँ
आता
जिया जाए ना. मैं यहाँ तू वहाँ, जिंदगी है कहाँ.
डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन विचारलेलं आहे की तुम्ही जोपर्यंत बारकाईने याच्या बॅकमध्ये बघणार नाही, तोपर्यंत तुम्हाला बेसिक कारण कळणार नाही. आणि इथून पेशंटला बऱ्याच एका दिवसासाठी बेटर झालं तर ठीक आहे, पण लाईफ टाईमसाठी त्याचं व्हेरी डेंजर आहे. जे व्यक्ती सोशल लाईफ जगतात किंवा एकत्र राहतात ते खूप आनंदी राहतात, म्हणजे आयसोलेट राहतात असं म्हणलं जाते. हार्वर्ड युनिव्हर्सिटी म्हणताय, जो व्यक्ती व्यक्ती राहतो, आयसोलेट राहतो, ते सॉरी 15 सिगरेट पिण्यासारखा इफेक्ट पडू शकतो त्याच्यावर. म्हणजे रिलेशनशिप किती महत्वाचे असतात आपल्या केसमध्ये. आणि माझ्या केस आम्ही जेव्हा पेशंटमध्ये बघतो तर रिलेशनशिप खूप बऱ्याच गोष्टीमध्ये आपल्याला बघायला पडतात, त्यामुळे प्रॅक्टिकली आपण हे करू. पण असे काही कारण असतात, ते कारण खाली असतात, ते कारणाचा आपण पूर्णपणे अभ्यास करणार आहोत. Hello, that is root cause of diseases. आज आपण रूट कॉज ऑफ डिसिजेस पाहण्याच्या अगोदर त्याच्या आधी आपण हे पाहणार आहोत what is आणि त्या कारण वाढण्यासाठी आमच्यासारखे डॉक्टर्स, माझ्यासारखे बरेच डॉक्टर्स रिसर्च करतायत की आजार आपण कंट्रोल कसं केलं पाहिजे, या आजार रोकथाम कशी केली पाहिजे. तर सर्वांपर्यंत आपण एक छोटासा हे सर्वांना माहित आहे, पण what is the meaning of the social, what is the meaning of या गोष्टीचा आज आपण बारकाईने अभ्यास करूया, जेणेकरून तुम्हाला. तर सुरुवातीला आपण बघू what is easy, म्हणजे इझी गोष्टीला डिस्टर्ब ॲक्यूट डिसिजेस आणि दुसरा आहे क्रॉनिक डिसिजेस. मॉडर्न सायन्स प्रमाणे ॲक्यूट डिसीज म्हणजे शॉर्ट ड्युरेशन, होमिओपॅथी थोडा वेगळा आहे. ॲक्यूट त्याला आपण छोटे आजार किंवा ॲक्यूट डिसीज म्हणतो आणि मोठे आजार म्हणजे क्रॉनिक डिसीज, ते खूप लांब चालत असते. जनरल कॉज ऑफ डिसिजेस म्हणजे ते WHO जे सांगतो. आणि दुसरा आहे अकॉर्डिंग टू डॉक्टर फॉरिझम, पिंपल्स येणं, अंगावर वजन वाढणं, environmental causes, lifestyle and diet, mental emotional cause, genetic cause, ageing, वाढतं वय, वीक इम्युनिटी, हे 7-8 प्रकारची कारण WHO सांगतो. पण हॅनेमनचा विचार 2010चा असा प्रकल्प केला होता, असा संकल्प घेतला होता की आपण 2010 पर्यंत पूर्ण भारत, तुम्ही बघितलं असेल क्रॉनिक डिसिजेस किंवा ॲक्यूट डिसिजेस हे दिवसेंदिवस वाढत चालले. एकेकाळी जे आजार दिल्लीला राहायचे ते गल्लीपर्यंत पोहोचायचे, कॅन्सर सारखा आजार, डायबिटीज सारखा आजार. आता काय झालंय? डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन त्यांनी
स्वामी सरांचं सत्कार करण्यासाठी मी सुनील देशमुख सर यांना निमंत्रित करते. यानंतर मी सर्व मान्यवरांना सरांचा जो मेन आपला आजचा विषय आहे, आजाराचे मूळ कारण.
होमिओपॅथिकच्या जीवनातला अत्यंत अत्यंत चांगला आणि महत्त्वाचा दिवस म्हटलं तर वावगं होणार नाही. ही दुसरी पॅथी, ॲलोपॅथी नंतर होमिओपॅथी ही जगातली दुसरी पॅथी असं होणार नाही.
मूळ कारण हा कार्यक्रम झाला तर सर संतोष जटाळे सरांनी आज जागतिक आरोग्य दिनानिमित्त आणि जागतिक होमिओपॅथी दिनानिमित्त जो कार्यक्रम घेतला तो स्तुत्य उपक्रम होता आणि एक आरोग्याची आपल्याला चावी देऊन टाकली की हॅपीनेस is the health, म्हणजे आरोग्याचा एक मूलमंत्र सरांनी आजच्या दिवशी दिला. सरांनी ज्या केसेस दाखवल्या, ऑडिओ व्हिज्युअल केसेस, पेशंटच्या केसेस, पेशंटच्या आजाराचं मूळ कारण आणि त्यावर होणारे उपचार आणि होमिओपॅथी त्यात एक कशी पॅथी याला मदत करते आणि मूळ कारण शोधून रुग्णावर यशस्वी उपचार कसा केला जातो याचं आज एक चावीच सरांनी दिली असं म्हणेल. मी डॉक्टर अशोक पाटील ARHMचे खूप खूप धन्यवाद करतो आणि असे उपक्रम वरचेवर व्हायला पाहिजे. सरांचा जो गेल्या वर्षीचा प्रोग्राम होता आरोग्यावर बोलू काही, त्या कार्यक्रमानंतर जो हा आजचा कार्यक्रम झाला तो अतिशय खरोखर I opening जर म्हणलं तरी चालेल. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि असे उपक्रम समाजासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि असे उपक्रम झाले पाहिजे. Thank you.
जागतिक आरोग्य दिन आणि जागतिक होमिओपॅथिक दिन हे 2 दिवस एकत्र आलेले आहेत. त्या निमित्तानं आजचा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात माझा विद्यार्थी संतोष जटाळे हा आमच्या कॉलेजचा विद्यार्थी असून त्यांनी एवढं चांगलं प्रेझेंटेशन आजच्या या कार्यक्रमाचं केलं, खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे. आजच्या या दिनानिमित्त सर्व समाज बांधवांना मी चिरायू तथा आरोग्य, कायम आरोग्य त्यांचं सगळ्यांचं चांगलं राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या दिनानिमित्त होमिओपॅथीचा दिवस हा फार महत्त्वाचा दिवस आहे. जगामध्ये सगळ्यात पॅथी मानलेली जर असेल तर ती ॲलोपॅथी पहिल्या नंबरवर आणि दुसऱ्या नंबरवर होमिओपॅथीला सगळ्यात मोठा सन्मान मिळालेला आहे. जेवढे म्हणून मोठे मोठे व्यक्ती जगातले ते होमिओपॅथीला प्रिफर करतात आणि ह्या दिनानिमित्त होमिओपॅथीच्या सर्व जाणकारांना, होमिओपॅथीचा प्रसार प्रसार करणाऱ्यांना, विद्यार्थ्यांना आणि जे त्याच्यावर प्रेम करतात त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज जागतिक आरोग्य दिनानिमित्त सुद्धा सर्व समाज बांधवांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
10 एप्रिल जागतिक होमिओपॅथी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस या निमित्ताने आम्ही हा नियोजन भवनामध्ये एक कार्यक्रम ठेवला. त्याच्या अंतर्गत आम्ही हा डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन यांनी त्यांच्या पुस्तकात ऑर्गन ऑफ मेडिसिनमध्ये आरोग्याविषयी काय उल्लेख केला होता, काय आजाराचे मुख्य कारण काय आहे याचा पूर्णपणे उलगडा केलेला आहे. तेच आपण रिसर्च थ्रू त्याला प्रूव्ह करून सामान्य पुढे समाजापुढे मांडण्याचा आपण एक छोटासा प्रयत्न आम्ही आज या दिवशी आम्ही केलेला आहे.
एकंदरीत
मेन कारण जर तुम्ही बघितलं असाल तर व्याख्यानात मी सांगितलं आहे रिलेशनशिप्स. जे हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये सर्वात जगातला सर्वात मोठा रिसर्च आहे, 80 वर्ष चाललेला आहे. त्याचे संक्षिप्त रूप बघितलं तर ज्याचे गुड रिलेशन चांगले तो जास्त दिवस जगला, त्याला कार्डियाक अरेस्ट कमी आला, त्याला कॅन्सर कमी झाला, त्याला बीपीचे आजार कमी झाले. Good relation is the best. त्याच्यानंतर moral characteristic, intellectual characteristic, diet, lifestyle, sexual relationship या सर्व गोष्टी जर आपण अभ्यास केला तर आपल्याला असं कळून येईल की आपण आरोग्यासाठी हे पॉईंट जे डॉक्टर सॅम्युअल हॅनेमननी सांगितलेले आहे ते आपलं आरोग्य निरोगी, आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी एक उपयुक्त ठरते.
डॉक्टर श्याम
डॉक्टर सॅम्युअल हॅनेमनने 250 वर्षापूर्वी ते नुसतं लिहिले नाही, त्याच्यावर प्रूव्ह केले. एक एक पुस्तकाला त्यांनी 6 वेळेस एडिट केलेलं आहे. म्हणजे ते पुस्तक किती पूर्ण पूर्ण परिपूर्ण झालं असेल तुम्हाला कळून जाईल. आणि त्या पुस्तकावर त्यांनी नुसतं पुस्तक लिहिले नाही, त्याचे असे जवळपास त्यांनी 7-8 ग्रंथ लिहिले आहेत, ते प्रूव्ह केलेले आहे त्यांनी की आरोग्य जसे की डायबिटीज आहे, कॅन्सर या आजारावर ते आज पूर्णपणे खरे उतरत आहेत. त्यांनी जे 250 वर्षापूर्वी सांगितले आज खरे होत आहेत. त्यांनी सोरा सिव्हिल सायकोसिस या विषयावर खूप छान पुस्तक लिहिले, थेअरी ऑफ क्रॉनिक डिसीजेस. मी असं जनतेला आवाहन करतो की त्यांनी हे पुस्तक वाचावं.